आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा पूरग्रस्तांना मदतीचा हात, मुख्यमंत्री सहाय्यता निधीला दिला 10 लाख रुपयांचा धनादेश. मराठवाड्यासह मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे महाभयंकर अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि कुटुंब या पुरामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. शेकडो जनावरे पाण्यात वाहून गेलेली आहेत, तर अतिवृष्टीमुळे हजारो घरे पाण्याखाली गेली आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसल्याने शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक, सातारा, धुळे, नंदुरबार, जळगाव, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना यासह आसपासच्या जिल्ह्यात 110 गावात पावसानं थैमान घातल्याने येथील जनजीवन ठप्प झालंय. या महापुरात आत्तापर्यंत 8 जणांचा बळी गेलेला आहे. या सर्व भागात शासनाने तातडीने मदतकार्य सुरू केलेलं असून लष्कराचे पथक देखील मदतीसाठी बोलावण्यात आले आहे. सदर परिस्थितीची दृश्य पाहून आणि तेथील नागरिक, शेतकरी, महिला, लहान मुले यांच्यावर ओढवलेली भयावह परिस्थिती पाहून SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच राज्याचे माजी कामगार मंत्री आणि मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी डोळ्यात पाणी आल्याचं सांगितलं आहे. तसेच या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदत म्हणून रक्कम रुपये 10 लाखाचा धनादेश तातडीनं मुख्यमंत्री नामदार devendrafadnavis यांच्याकडे मुंबई येथे सुपूर्द केला. त्यासोबतच मिरज विधानसभा क्षेत्रातून या पूरग्रस्त जिल्ह्यासाठी धान्य, कपडे, औषधे आणि जनावरांसाठी चारा पाठवण्याची तातडीनं व्यवस्था करणार असल्याचं आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.